जे आता लोकसभेची निवडणूक चालू आहे, रणधुमाळी चालू आहे प्रचाराची, मी मतदारांना आवाहन करेल की प्रत्येकाने मतदान के करा, केलंच पाहिजे. नव्हे तो आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहिलं तेव्हा संविधानामध्ये तो अधिकार दिलेला आहे आणि या मतदानाच्या आधारेच आम्ही या देशाचा पंतप्रधान कोण असेल, कसा असेल, देशाचं भवितव्य कसं असेल, देशाचं धोरण कसं असेल ते ठरवण्याचा अधिकार प्रत्येक नागरिकांना दिलेला आहे. तो सर्वसामान्य गरीबातला गरीब असेल, म्हणजे झोपडीत राहणारा असेल किंवा महलमध्ये राहणार असेल, दोघांनाही समान न्याय हा एका संविधानामुळे आम्हाला मिळालेला आहे. आज देशामध्ये राजकीय परिस्थिती पाहता मतदान हे नागरिकांनी निर्भयपणे केलं पाहिजे आणि मी तर म्हणेल आता हे निर्णायक मतदान आहे. ज्या पद्धतीनं देशाचं राजकारण चाललं आहे, एक हुकुमशाहीकडे वाटचाल चाललेली आहे. जगातली सर्वात मोठी लोकशाही म्हणून आम्ही टेंबामेर होतो, पण ती लोकशाही धोक्यात आहे. म्हणून सर्वांनी देशासाठी, संविधानासाठी मतदान हे केलंच पाहिजे. आणि जे या देशाची रचना, आमची धर्मनिरपेक्षता या मुद्द्यावर आहे, तर धर्मनिरपेक्ष सध्या नाही, फक्त जातीचं आणि धर्माचं राजकारण लोकांच्या डोळ्यावर पट्ट्या बांधण्यासाठी राज्यकर्ते करतात, तर त्याला हाणून पाडण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी मतदान केलंच पाहिजे. तरुण पिढी नक्कीच पुढे येते, ज्या माध्यमातून शाहू फुले आंबेडकर यांचे विचार, प्रभुकार प्रबोधनकारांचा वारसा घेऊन किंवा त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन आज नवीन पिढी उतरते. मी नवीन पिढीला खा खास करून हे करेन की या देशाचं भवितव्य तुमच्या हातात आहे. त्यामुळे सुज्ञपणे, जाणतेपणे या देशाचे जाण म्हणजे एक जागरूक नागरिक आहे म्हणून आपण प्रत्येकाने जागरूक होऊन मतदानाकडे डोळे उघडे ठेवून की आमचा देश कुठे चालला आहे, कुठे होता, आमची परंपरा काय आहे आणि आज ती परंपरा कशी वेगळ्या दिशेने चाललेली आहे, नको त्या दिशेला भरकटलेलं आहे. जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते बाजूला ठेवून, म्हणजे महागाई, बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे, महागाई प्रचंड वाढलेली आहे, खाजगीकरण सपाट्याने झपाट्याने सुरू आहे, त्यामुळे गरीब हा गरीब राहणार आहे आणि श्रीमंत हा श्रीमंत होत जाणार आहे. एक पाच टक्के लोक, भांडवलदार लोक, त्यांच्या हातात हे पंच्याण्णव टक्के लोकांची सत्ता जाणार आहे. अशा वेळी आम्ही काय केलं पाहिजे हे सांगायची गरज नाही. मी एकच सांगेल की लोकशाहीच्या हितासाठी, लोकशाहीच्या वाढीसाठी, लोकशाही अबाधित राहण्यासाठी आम्ही सुज्ञपणे जागरूक राहून मतदान करणं हे आवश्यक आहे. मला आठवते की जेव्हा मी अठरा वर्षाचा झालो तेव्हा पहिलं मतदान करण्यासाठी मी फार उत्सुक होतो की मला या संविधानाने दिलेला अधिकार मला तो बजवायचा आहे. या देशाचा प्रत्येक लोक लोकप्रतिनिधी निवडायचा अधिकार मला दिलेला आहे संविधानाने आणि तो मी जाणतेपणाने मी त्याचा वापर करेल हे तेव्हापासून मी ठरवलेलं आहे. आपण सर्वांनी जाणतेपणे, अजाणतेपणे नाही, अंधपणे नाही, डोळसपणे या देशाचं भवितव्यासाठी एक देशाचा जबाबदार नागरिक नागरिक म्हणून मतदान करूया. या लोकशाहीच्या एक याच्यामध्ये आपण एक मजबूत आधार होऊया, त्यासाठी शुभेच्छा.
गेल्या दहा वर्षाचा जर आपल्या लोकसभा मतदारसंघाचं आपण विकासाचा ऑडिट केलं तर तुम्ही त्याबाबत समाधानी आहात का?
हा, देशाचाच विकास रखडलेला आहे. विकास होईल असं वाटलं होतं दोन हजार चौदा साली, परंतु विकास न होता लोकांना दुसऱ्याच दिशेने, विनाशाच्या दिशेने या भारताला नेण्याचा प्रयत्न सध्याचे सत्ताधारी करतायत. हे देशाचं दुर्दैव आहे. लोकसभेचा विकास म्हणजे देशात म्हणजे तेच आपल्या राज्यात आणि तेच आपल्या लोकस मतदारसंघात आहे. विकास हा सर्वांगीण असतो. देशाचा विकास झाला तर प्रत्येकाचा विकास होईल, पण देश विनाशाकडे गेला तर त्याचा परिणाम माझ्यावर होणार आहे. मग देशाचं धोरण कसं असलं पाहिजे ते ठरवण्याचा अधिकार या मतांच्याद्वारे आम्हा प्रत्येक नागरिकांना दिलेला आहे. म्हणून मी सांगतो की सुज्ञपणे, जाणतेपणे आणि जागरूक नागरिक म्हणून आपण मतदान करूया.